Hi,
Welcome back to HelloSayali. मी आलेले आहे माझ्या मामाच्या घरी, म्हणजे नारायणगाव. ही आहे माझी आई, म्हणजे मामाची मामा. आणि आई माझी आज छान तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे बरं का, ती पण डोसाची. भले भले भले.
चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया बनवायला. माझी मम्मी आज तुम्हाला मस्त हेल्दी अशी रेसिपी दाखवणार आहे, जी डायबेटिक पेशंट सुद्धा खाऊ शकतात रोज असा डोसा आहे. मूग आणि नाचणीचा डोसा असणार आहे आणि बनवायला एकदम इझी आहे. तर आपण बघूयात कसा बनवायचा मूग आणि नाचणीचा डोसा.
आणि बघा मी किती उंच झाली आता, हिच्यापेक्षा उंच झाली आहे.
हा, चला आपण रेसिपी स्टार्ट करूया आता बनवायला.
नाचणी मुगाचा डोसा बनवण्यासाठी मी तुम्हाला काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. 1 कप नाचणी, 1 कप मूग रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचं आणि ते सकाळी नाश्त्याला डोसा बनवायचा. हिरवी मिरची, खोबरं, लसूण, जिरं. हिरवी मिरची, खोबरं, लसूण, जिरं हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. 15 एक हिरव्या मिरच्या, लसणाच्या 15 एक पाकळ्या आणि जिरं थोडं आधी वाटून घ्यायचं आणि मग नाचणी आणि मूग वाटायची. मग अशी जे तुम्हाला सगळं साहित्य दाखवलं ते मी वाटून घेतले. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. आणि चांगलं मिक्स करते ते.
तांदळाचा डोसा आपण रोजच बनवतो, पण आज आपण बनवणार आहे मूग आणि नाचणीचा डोसा. डिलिशियस.
तू नेल्सला काय लावले बघू दे.
म्हणजे नेल्स.
काय हे?
अरे हे ना नेल्स आहेत माझे.
टिकल्या लावल्यात सगळ्या हाताला.
टिकले नाही, नेल्स आहेत. काही पण बोलते. तुमच्याकडे असे टिकले असते ना तरच ना, छोटे छोटे नेल्स नसतात, मोठे असे ना. म्हणजे मोठे नेल्स कशा सगळ्यांनाच आवडतात.
आता आपण डोसे बनवून घेऊया. हा डोसा डायबिटीज पेशंटसाठी खूप चांगला असतो आणि लहान मुलांसाठी पण चांगला असतो, सगळ्यांसाठीच चांगला असतो.
ओल्डसाठी पण चांगला असतो आणि म्हाताऱ्यांसाठी पण चांगला असतो आणि छोट्या मुलांसाठी तर चांगलाच असतो बाबा. म्हणजे एक्झॅक्टली माझ्यासाठी. सॉरी.
तुम्हाला मूग आणि नाचणीचे बेनिफिट्स तर माहीतच असतील. मूग आणि नाचणी आपल्या हेल्थसाठी तर खरंच खूप चांगले आहेत. म्हणजे मुगाने आपलं जे बॅड कोलेस्ट्रॉल असतं ते कमी होतं आपल्या बॉडीमधलं आणि शुगर लेवल पण कंट्रोलमध्ये राहते. त्याच्यामुळे डायबिटिक जे पेशंट असतात तर त्यांच्यासाठी खरंच खूप चांगलं आहे मुगाचा डोसा. मूग तुम्ही रेग्युलरलीही मुगाची भाजी करून वगैरे तुम्ही खाऊ शकता आणि त्याच्यामध्ये प्रोटीन्स पण जास्त असतात, फायबर्स पण जास्त असतात आणि आयर्न पण जास्त प्रमाणात असतं. तर ज्या प्रेग्नंट वुमन आहेत, अजून जी लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप चांगले आहे मूग आणि नाचणी दोन्हीही. दोघांमध्येही प्रोटीन, फायबर जास्त प्रमाणात असतं, त्याच्यामुळे प्रेग्नंट वुमन आणि लहान मुलांसाठी खरंच खूप चांगले आहेत, त्यांच्या वाढीसाठी खूप चांगले आहेत. नाचणीमध्ये कॅल्शियम चांगल्या प्रमाणात असतं. लहान मुलांच्या जेवणात तुम्ही नाचणीचा नक्कीच समावेश करू शकता, कारण लहान मुलांना कॅल्शियमची खरंच खूप गरज असते. त्यांच्या हाडांची वाढ होत असते आणि हाईटसुद्धा वाढत असते त्यांची, तर त्याच्यासाठी नाचणी ही खूप इम्पॉर्टंट आहे. आणि डायबेटिक पेशंटसाठी सुद्धा नाचणी खूप चांगली असते. त्याच्याने HDL म्हणजे जे गुड कोलेस्ट्रॉल असतं आपल्या बॉडीमध्ये, तर तेही वाढतं. त्याच्यामुळे नाचणी खरंच खूप चांगली आहे शरीरासाठी. हे बघा कसा मस्त झालाय आपला हा डोसा. हे बघा आपला नाचणी आणि मुगाचा डोसा हा तयार आहे. आता आईला टेस्ट करणार आहे.
आई मला भरव थोडंसं.
<laughs>
यम्मी यम्मी डिलिशियस, एकदम छान आणि यम्मी यम्मी. मी इकडे आल्यावर माझी आई ना माझ्यासाठी ना खूप छान छान रेसिपीज बनवते, जशी की पनीरची भाजी, पावभाजी, मिसळ
आणि
आणि पराठा बनवते, उत्तप्पा बनवते, डोसा बनवते आणि गोडचं पाणी आणि मेंदी वडा तर बनवतेच बनवते.
तू एवढं सगळं तुला आवडतं?
डिलिशियस. आणि इडली आणि पोहे आणि खिचडी एकदम छान झालंय, डिलिशियस.
तर असा बनवायचा आहे हा मूग आणि नाचणीचा डोसा, एकदम सोपा आणि हेल्दी, आणि तुम्ही डेली नाश्त्याला हा बनवू शकता. माझी मम्मी पण डेली नाश्त्याला बनवते. तर तुम्हीही घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला आहे डोसा. आणि या डोशाबरोबर तुम्ही सॉसही खाऊ शकता किंवा तुम्हाला काहीही खायचं नसेल दुसरं तरीही चालेल. ते असाच नुसताच तो डोसा खाल्ला ना तरी छान टेस्टी लागतो. मला तर असाच खूप आवडतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओज बघत राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.